हा पूर्ण कॉर्ड सेट तुम्हाला 650ला मिळतो. कलर्सची तुम्हाला भरपूर व्हरायटी बघायला मिळणार आहे. कलर ह्यांच्याकडे खूप जास्त आहेत. हा ऑनलाईन जेव्हा बघितला होता तेव्हा मला 1200 रुपयाला दाखवला होता, यांच्याकडे तो 750ला मिळतोय. सो खूप फायदा होतो. हाय हॅलो नमस्कार, तुम्हाला सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, शॉपिंगचे मी विविध प्रकार तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत असते. तुम्हाला कुठे गोष्टी स्वस्त मिळतात, कुठे गोष्टी प्रीमियम मिळतात, हे सगळं व्यवस्थित मी तुम्हाला माझ्या व्हिडिओतून दाखवत असते. तर मंडळी, आज मी अंधेरी वेस्टच्या मार्केटमध्ये आलेली आहे, वैशाली मार्केटमध्ये. आणि मला ना इथे लखनवी कुर्तीचं खूप सुंदर असं दुकान दिसलेलं आहे. त्यांच्याकडचे lucknowi kurti खूप सुंदर आहेत, याचबरोबर ना खूप चीप रेटमध्ये आहेत. म्हणजे 650ला तुम्हाला जवळजवळ अख्खा सेट मिळतोय, पायजमा आणि कुर्ती असा सेट मिळतोय लखनवी कुर्तीचा. हे सगळं कलेक्शन मी तुम्हाला आज दाखवणार आहे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण आज ज्या शॉपमध्ये मी जाते त्या शॉपमध्ये तुम्हाला पोचायचं असेल तर कसं यायचं आहे, तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते शॉपचं नाव AK Traders असं या शॉपचं नाव आहे. आता हे AK Traders shop जर तुम्हाला इथे व्हिजिट करायचं असेल तर कसं यायचं आहे, तर तुम्हाला अंधेरी वेस्टला यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला वैशाली नगरमध्ये यायचं आहे. वैशाली नगरमध्ये तुम्ही आलात ना, रुबी हॉस्पिटलच्या लेनमध्ये तुम्हाला यायचं आहे. माझ्या राईट हँड साईडला ना Royal Marraige Lawn असा मॅरेज लॉन आहे राईट हँड साईडला, आणि त्याच्या अगदी अपोजिट साईडला Saad Fashion हे दुकान आहे आणि त्याच्या बाजूला AK Traders हे दुकान आहे. आपण त्यांच्याकडे जाऊयात आणि त्यांच्याकडचं कलेक्शन बघूयात. चला तर आता मी AK Traders या दुकानात आलेली आहे आणि माझ्यासोबत वकाज आहे जो मला इकडचं सगळं कलेक्शन दाखवणार आहे. खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये. मला सांगा तुमच्याकडे स्टार्टिंग प्राइस काय आहे आणि स्पेशालिटी काय आहे?
स्टार्टिंग 450 स्टार्टिंग है।
काय आहे? 450.
450 सिंगल कुर्ती ऐसा
अच्छा, ओके, 450ला लखनवी कुर्तीज.
ऐसा सिंगल कुर्ती आएंगे 450 में। लखनवी है, हैंड वर्क है, पूरा हाथ का काम है।
ओके, याच्यामध्ये कलर्स?
और बड़ी से बड़ी साइज मिल जाएगा अपने पास, 40 से 52 तक लास्ट साइज है अपने पास।
ओके, आणि कलर्स ऑप्शन पण भरपूर आहेत.
कलर बहुत है अपने पास।
दाखव थोडे. सो आता आपल्याला असे वेगवेगळे कलर बघायला मिळतात आणि खूप सुंदर असे कुर्तीज आहेत, कॉटनमध्ये आहेत, व्यवस्थित आहेत, छान. हे बघा, सो ते म्हणाले तसे की हँडलूम आहेत आणि खूप सुंदर सुंदर कलर्स सुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहेत.
ऐसे टाइप में भी डिजाइन है, एक से एक भारी भारी से भारी डिजाइन है अपने पास।
सो हे बघा, असे तुम्हाला कलर्स. आणि याचबरोबर आहे ना, हा एक मरून बघूया आपण. Nice colour. So आपण हा एक कलर पण खूप सुंदर, कलर्सची तुम्हाला भरपूर व्हरायटी बघायला मिळणार आहे. कलर ह्यांच्याकडे खूप जास्त आहेत. सो खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत. हे बघा, असे कलर्स तुम्हाला भरपूर मिळतात आणि हे सगळे कुर्तीज तुम्हाला स्टार्टिंग 450 रुपयापासून मिळतात. तर तुम्हाला थोडी बार्गेनिंग स्किल्स, असे प्रिंटेड पण आहेत का?
ऐसे टाइप में प्रिंटेड भी अपने पास मिल जाएंगी।
ओके, तुमची बार्गेनिंग स्किल चांगली असेल तर तुम्हाला थोडं अजून कमी मिळणार करून काही
भाव नहीं करते, एकदम सेल वाला आइटम है, होलसेल एकदम बोले तो।
एकदम. ओके, सो आणि ह्याची काय प्राइस आहे याची?
ये मुकेश होके ये 550 की है।
550.
ये मुकेश होके, मुकेश ये जो ये डायमंड है ना, इस पे ये डायमंड का काम है।
क्या होता है? ओके, मुकेश वाला पॅटर्न.
हाँ,
ओके, तर आपण थोडे आपण
इस पे भी और भी कलर है अपने पास मुकेश पे।
आणि याची काय प्राइस आहे?
ये सब मुकेश वर्क है।
और ऐसे कुर्तीज कितने का है?
550।
ये भी 550 का है.
हाँ, बिना मुकेश का लेंगे तो 450 रेंज पे आएगा।
सो ओके, बिना मुकेश लेंगे तो 450 में आएगा.
हाँ,
आणि याचबरोबर कलर्स ऑप्शन तुम्हाला भरपूर मिळणार आहेत.
वो फ्री साइज है,
ओके, सो हे तुम्हाला असे साईज खूप मोठी हवी असेल ना, कितने का है साईज वो?
ये फ्री साइज है। ये 550 का है, इसमें का छोटी साइज लेंगे तो 450 रेंज पे आएगा।
हे बघा, तुम्हाला 50, 50, 52.
और ये 450 का फ्री साइज।
आता म्हणून ही तुम्हाला मी दाखवते साईज केवढी मोठी आहे बघा. सो तुम्हाला भरपूर साईजमध्ये मिळणार आहेत. याचबरोबर तुम्हाला असे छान छान वन पीस हवे असतील ना, तर इथे या साईडला असे छान छान वन पीस सुद्धा लावलेले आहेत. हे बघा, सो मला हे सगळे वन पीस इथे मिळणार. वन पीसची काय प्राइस आहे इकडच्या?
वन पीस 550 का, बाकी 500 एकदम फाइनल बेचते हैं। सिंगल शॉर्ट है, शॉर्ट में कोई भी आइटम हो, शॉर्ट में ऐसे सिंगल कुर्ती भी अपने पास है।
500 रुपये. ओके, हे बघा, आता आपण जर तुम्हाला असे लखनवीमध्ये रेडीमेड हवे असतील ना ड्रेसेस, तर रेडीमेड ड्रेसेस सुद्धा आहेत.
इधर पे 500 है,
याच्यासोबत तुम्हाला हा कुर्तीसोबत एक छान पायजामा सुद्धा मिळणार आहे. आणि थोडा शॉर्टमध्ये जर हवा असेल ना पॅटर्न, तर हा खूप सुंदर पॅटर्न आहे. पण कलर्समध्ये बघूयात. सो हे बघा, ह्याचे कलर्स किती सुंदर आहेत, आपण बघूया. याची काय प्राइस आहे?
650,
650.
750। पैंट सेट है, ये ऐसी पैंट आएगी,
ओके, साडे पॅन्ट सेट आपण पॅन्ट. सो तुम्हाला असं एक पायजमा आणि पॅन्ट सुद्धा मिळणार आहे. बघा, अशी स्ट्रेट पॅन्ट आणि त्याला खालून सुद्धा डिझाईन आहे.
स्ट्रेट पैंट है,
सो हे तुम्हाला 650ला मिळणार, बरोबर?
650
याच्यामध्ये कलर्स खूप आहेत ऑप्शन, कलर्स बहुत सारे ऑप्शन्स आहे.
बराबर। कलर बहुत से है।
ओके, आणि हे कितीला आहेत कुर्तीज? हे
ये प्लाजो सेट है 750 रेंज पे,
प्लाझो पण आहे का ह्याच्यासोबत? हे बघा, तुम्हाला ह्याच्यासोबत प्लाझो सेट सुद्धा मिळणार आहे, प्लाझो सुद्धा मिळणार आहे. एक अशी प्लाझो, हे बघा अशी प्लाझो, आणि प्लाझोला ऍडजस्टेबल असं तुम्हाला लेस पण देण्यात आली आहे. आणि अशी छान प्लाझो आणि तुम्हाला असा एक कुर्ता, हा किती म्हणालात?
750।
750. सो तुम्हाला असा कुर्ता प्लाझो जर सेट हवा असेल तर तो सुद्धा 750 मध्ये मिळणार आहे. आणि यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन भरपूर आहेत. हे बघा, असे कलर्स ऑप्शन्स भरपूर आहेत. मरून आहे याच्यामध्ये, व्हाईट आणि रेडचं कॉम्बिनेशन आहे. हा कोणता पॅटर्न आहे?
नायरा कट,
नायरा कट. सो तुम्हाला असे भरपूर वेगवेगळ्या पॅटर्नचे ड्रेसेस इथे अवेलेबल आहेत.
पैंट उधर ही है।
हे बघा, सो तुम्हाला याच्याबरोबर पॅन्ट सुद्धा मिळते. तुम्हाला असा कुर्ता, हा नायरा कट आहे
ये नायरा कट है, ये 850 रेंज पे,
850च्या रेंजमध्ये, बरोबर? सो हे बघा, तुम्हाला 850च्या रेंजमध्ये असा नायरा कट मिळतो. सो नायरा कट म्हणजे हा, बरोबर? यहाँ से थोड़ा फिटिंग रहता है नायरा कट. और ये देखो, आपको एक प्लाझो भी मिल रहा है. इथे प्लाझो सुद्धा मिळते. आणि याला खाली अशी पायजमाला इथे छान अशी डिझाईन सुद्धा देण्यात आली आहे. वा, किती सुंदर आहेत. आणि याचबरोबर इथे 3 पीस आहे का?
फुल 3 पीस है,
याचबरोबर इथे तुम्हाला 3 पीस सुद्धा मिळतो.
850 रेंज पे।
दाखव.
देखो मैं दिखा, ये फुल 3 पीस है, दुपट्टे के साथ तो पूरा 850 रेंज पे।
तर तुम्हाला
ये दुपट्टे
याचबरोबर तुम्हाला असे शॉर्ट कुर्तीज हवे असतील तर तुम्हाला असे शॉर्ट कुर्तीज सुद्धा मिळणार आहेत लखनवी कुर्तीजमध्ये. ह्याची काय प्राइस आहे?
5, वही 500, 550 का 500 लास्ट है।
हे पण 500 रुपये. सो तुम्हाला 500 रुपये.
शॉर्ट में कोई भी आइटम लो 500।
सो तुम्हाला असं 500 रुपयामध्ये मिळणार आहेत. सो खूप सुंदर सुंदर व्हरायटी. आपण बाहेर जाऊया, इथे पण खूप सुंदर सुंदर व्हरायटीचे त्यांच्याकडे रेडीमेड असे ड्रेसेस आहेत. हे बघा, तुम्हाला हे जर असं काही वेगळं हवं असेल ना तर असं सुद्धा वेगळं मिळणार आहे. हे मी ऑनलाईन बघितलं होतं. आणि कितीचं आहे?
फ्री साइज है, फ्री साइज है, 750 रेंज पे, 750।
750 रुपये. आता मी हा ऑनलाईन जेव्हा बघितला होता तेव्हा मला 1200 रुपयाला दाखवला होता. यांच्याकडे तो 750ला मिळतोय. सो खूप फायदा होतो. सेम डिझाईन.
इसमें अगर छोटी साइज पे लोगे तो 650 रेंज पे आएगा,
तर असं सुद्धा तुम्हाला वेगवेगळे जर असे पायजमा आणि हे घ्यायचं असेल तर ते सुद्धा मिळतात. हे बघा, आता आपण हा एक खूप सुंदर पॅटर्न आहे. याची काय प्राइस आहे?
Same price 750।
किती? 750. सो तुम्हाला पायजमा आणि कुर्ता असं 750ला मिळणार आहे इथे. आपण पुढे जाऊया थोडंसं. सो इथे असे तुम्हाला सगळे रेडीमेड ड्रेसेस सुद्धा आहेत. हे बघा, पायजमा आणि कुर्ता 750ला तुम्हाला मिळतो. सो इथे 650ची रेंज सुद्धा आहे. जर इथे याच्या पुढे तुम्ही घेतलात ना तर 650ला आहे.
इधर से आगे तक 650 कोई भी
बघा, हा पण एक येल्लो खूप सुंदर आहे. हा 650ला आहे. कपडा चांगला आहे, शॉर्ट आहे टॉप आणि तुम्हाला कॉडसेट आहे ना, आणि तुम्हाला अशी पॅन्ट सुद्धा मिळते.
कोटेड है, कोटेड
हे बघा, तुम्हाला अशी पॅन्ट सुद्धा मिळते त्याच्यावर. तर हा पूर्ण कॉडसेट तुम्हाला 650ला मिळतो. तर खूप सुंदर सुंदर कलेक्शन त्यांच्याकडे आहे. याचबरोबर तुम्हाला असं काही हवं असेल तर हे पण तुम्हाला 650ला मिळतं.
ऐसे टाइप
650ला मिळतं. तुम्हाला पायजमा सुद्धा आहे याच्यासोबतच. आणि असा एक कॉडसेट आहे जो खूप सुंदर आहे. हा पण सुंदर आहे, सिम्पल आहे आणि सुंदर आहे. हे बघा, हे 650ला तुम्हाला मिळतं. आणि याचबरोबर आपण जर वरच्या साईडला जर बघितलं ना तर lucknowi kurti ready to wear, म्हणजे जसं की तुम्हाला पॅन्ट आणि टॉप याचबरोबर 3 पीसचे सुद्धा ड्रेसेस तुम्हाला वरती मिळतात. हा एक खूप स्लीवलेसमध्ये सुंदर असा ऑप्शन आहे, पर्पल कलरचा, सुरुवातीला जो लावलेला आहे ना तो. त्याची काय प्राइस आहे?
इसकी 1250 का है,
हां, 1250. तर तुम्हाला प्लाझो आणि स्लीवलेस टॉप तर तुम्हाला 1100 रुपयात तुम्हाला हा फायनल पीसमध्ये मिळणार आहे.
1100 रुपये आएंगे इसका फाइनल।
सो इकडचं कलेक्शन मला प्रचंड आवडलेलं आहे. खूप स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्हाला lucknowi kurti खरेदी करायचं असेल तर हे दुकान तुमच्यासाठी परफेक्ट आहे. इकडे नक्की या, व्हिजिट करा आणि भरपूर सारी शॉपिंग करा. आजचा आमचा video तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.